ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा, अनेक मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव. Republican Party of India Athawale गटचे युवक जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांचा वाढदिवस उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला.
कमी वयात सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात वेगळा ठसा उमटवणाऱ्या श्वेतपद्म कांबळे यांनी माजी महापौर स्वर्गीय विवेक कांबळे यांचे अधुरे कार्य पुढे नेण्याचा आणि केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांचे हात बळकट करण्याचा संकल्प घेतला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण सांगली जिल्ह्यातील विविध भागामध्ये शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. प्रभाग क्रमांक 20 मधील अनेक ठिकाणी वाढदिवसाचं आयोजन करण्यात आले होते. राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष व दूरध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे, कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, VJNT जिल्हाध्यक्ष अजित सागरे, योगेंद्र कांबळे, अविनाश कांबळे, नितीन कांबळे, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, गुरुकुल शिक्षण संस्था अध्यक्ष मोहन वनखंडे, सागर वनखंडे, जनसुराज्य शक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष पैलवान आनंद सागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष पंकज म्हेत्रे, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, महादेव अण्णा कुरणे, जयश्री कुरणे, समीर मालगावे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, आटपाडी नेते तानाजी गायकवाड, ईश्वर चनवाडे, संदीप कबाडे, दयानंद खोत, महादेव दबडे, राधिका हारगे, माजी उपमहापौर आनंद देवमाने, शिरोळचे नगराध्यक्ष अमरसिंह माने, बेळगाव जिल्हाध्यक्ष संजू मामा तळवळकर, तालुका अध्यक्ष कागवाड प्रकाश कांबळे, उमेश पाटील, विक्रांत पाटील, नंदू कोरे, विजय पाटील, राजू नागरगोजे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. दरम्यान केंद्रीय मंत्री रामदास आठवले, खासदार विशाल पाटील यांनीही दूरध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. त्यांच्या कार्याची दखल घेत अनेकांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या असून युवकांमध्ये प्रेरणादायी नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.